नमस्कार मित्रांनो, Shivay Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवारी M P S C समाज कल्याण अधिकारी गट ब ची जी परीक्षा झाली त्यामध्ये विचारलेल्या प्रश्नांच्या संदर्भाविषयी, म्हणजे रिसोर्स काय आहे, ते प्रश्न विचारण्यामागचं कारण काय आहे. आता कारण हे प्रत्येक प्रश्नाचं कळू शकत नाही, कारण की जनरल स्टडीजचा पोर्शन म्हणून काही प्रश्न विचारलेले असतात, मात्र काही प्रश्न त्यामागची काहीतरी घटना घडलेली असते किंवा त्या संदर्भात काही ॲक्टिव्हिटीज घडलेल्या असतात, इव्हेंट्स घडलेले असतात चालू घडामोडींमुळे, म्हणून ते प्रश्न त्या अँगलने तयार केलेले असतात. फक्त तेवढ्याच प्रश्नांबद्दल आपण चर्चा करणार आहोत. जिथं लॉजिक लागत नाही, तिथं काही संदर्भ लागत नाही, ते करण्यात काही अर्थ नाही. मात्र यावरून आपल्याला काय कळतं, तर पुढील तयारीची दिशा कळते, आपल्याला डायरेक्शन कळते. ठीक आहे, तर वळूया आपल्या डिस्कशनकडे. सुरुवातीला मराठीचे प्रश्न तुम्ही पाहू शकता या सेटमध्ये. अकराव्या प्रश्नापासून जनरल स्टडीजचे पेपर सुरू, प्रश्न सुरू झालेले आहेत. होम रूल लीगबद्दलचा प्रश्न विचारला गेला, येतंय लक्षात. आता होम रूल लीगबद्दल प्रश्न जनरल स्टडीज म्हणून विचारलेला आहे, त्याचं फारसं लॉजिक सापडत नाही. पुढचा प्रश्न आहे, आमचे लाडके यशवंतरावजी महाराष्ट्राचे प्रतिशिवाजी अशी प्रथम घोषणा का केली? आता पहिल्यांदा तर चर्चा कोणाभोवती फिरते या प्रश्नामध्ये? यशवंतरावजी, येते लक्षात. आता यशवंतरावांचं नाव आता गेल्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये वारंवार घेतलं जात आहे, कारण की पक्ष फोडाफोडी, त्याच्यानंतर महाराष्ट्राची अस्मिता, येते लक्षात. त्याचसोबत पुढचा मुद्दा त्यालाच धरून की महाराष्ट्राचं राजकारण या दृष्टिकोनातून ज्या चर्चा सुरू आहेत त्याच्यामध्ये यशवंतरावजींचं नाव हे आवर्जून घेतलं जातं. त्याच्यामुळे प्रतिशिवाजी असं को त्यांना कोणी घोषणेमध्ये म्हटलं म्हणून हा प्रश्न विचारला गेला असावा, हा एक अंदाज. पुढचा प्रश्न आहे, एकोणावीसशे सातमध्ये स्त्रियांसाठी सामाजिक कार्य करणारा वनिताश्रम या संस्थेची स्थापना कोणी केली? आता रमाबाई रानडे यांच्या मृत्यूला शंभर वर्ष पूर्ण झालेले, त्या अँगलने हा प्रश्न आहे. जोड्या लावा, जिल्हा दिलेला आहे आणि त्या जिल्ह्यातलं किल्ल्याचं नाव दिलेलं आहे. आता पहिल्यांदा असे प्रश्न हे दोन विषयांना धरून असतात, जॉग्रफी आणि हिस्ट्रीला धरून. त्यातल्या त्यात सध्या मराठा आरक्षण याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचा नामोल्लेख वारंवार होताना दिसतो, त्यांचा गडकिल्ल्यांचा उल्लेख वारंवार होताना दिसतो. हा एक भाग, हा प्रश्न विचारल्याचा. दुसरा भाग असा असू शकतो की या गडकिल्ल्यांचं संवर्धन करण्यासाठी सध्याच्या राज्य शासनाने विशेष निधी मंजूर केलेला आहे, त्या बाबतीतही प्रश्न असू शकतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील पुढील कोणत्या प्रशासकीय विभागात लिंगोत्तर सर्वाधिक होते? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार किंवा त्याच्या अगोदरच्या जनगणनेनुसार नेहमी M P S C प्रश्न विचारत असते. जर तुम्ही पी वाय क्यूचं विश्लेषण बघितलेलं असेल किंवा केलेलं असेल तुमचं, तर तुम्हाला हे निदर्शनास येतं की डेमोग्राफीवरचं, लोकसंख्या लाभांशावरचे प्रश्न, लिंगोत्तर, महिलांचं प्रमाण, पुरुषांचं प्रमाण, शहरीकरण, ग्रामीण पर्सेंटेज, स्थलांतरितांचं प्रमाण, श्रमिकांचं प्रमाण, त्या श्रमिकांमध्ये महिलांचं प्रमाण, असे प्रश्न वारंवार विचारले जातात. त्याच्यापैकी हा एक प्रश्न वेगळा का आहे? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हा फोकस एरिया, मात्र लिंगोत्तर वारंवार विचारलेला हा एक भाग, मात्र सोबतच तो पर्टिक्युलरली प्रशासकीय विभागांतर्गत विचारलेला आहे. हा थोडा वेगळा भाग या ठिकाणी दिसतो. ठीक आहे. पुढचा मुद्दा, पुढचा प्रश्न, खालील विधाने पहा. रहर मैदानासंदर्भातले विधानं दिलेली आहेत. आता रहर मैदान कुठं आहे हे तुम्हाला भौगोलिक म्हणजे जॉग्राफिकल लोकेशननुसार माहिती असलं पाहिजे. त्या लक्षात आलं. जॉग्राफिकल लोकेशन माहिती करण्यासाठी मॅप रीडिंग हे तुमचं प्रॉपर असलं पाहिजे. आता ते मॅप रीडिंग कसलं तर फिजिकल जॉग्राफीचं, येत्या लक्षात. आता हा पर्टिक्युलर भाग जो आहे तो बांगलादेशशी डील करणार आहे, येत्या लक्षात. या बांगलादेशच्या संदर्भात मोंगला पोर्ट असेल, चितगाव पोर्ट असेल, याच्या संदर्भात गेल्या कालखंडामध्ये चर्चा वर्तमानपत्रामध्ये आलेल्या होत्या. त्या अँगलने हा प्रश्न विचारला गेलेला असू शकतो. हा नाण्या ही नाण्याची एक बाजू, नाण्याची दुसरी बाजू, या ठिकाणी जे रिझर्वायर आहे, येत्या लक्षात, संरक्षित क्षेत्र आहे, येत्या लक्षात, म्हणजे ते गेंड्यासाठी असेल, वाघासाठी असेल, त्याच्या संदर्भात पण हा प्रश्न विचारलेला असू शकतो. कारण की भारत कॅट ग्रुपचा सदस्य झालेला आहे इंटरनॅशनल लेवलला, त्याच्यामुळे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या ॲडव्होकेट जनरल संदर्भात पुढील योग्य विधान कोणतं? आता मूळ मुद्दा काय आहे, ॲडव्होकेट जनरल महाराष्ट्राचे, आता त्यांची नेमणूक दोन हजार बावीस साली झालेली होती, परीक्षा तुमची दोन हजार चोवीस साली झालेली आहे, त्याच्यामुळे काही लॉजिक लागतं आहे का? तर पुढचे प्रश्न बघून लॉजिक लागतं, कारण की या प्रश्नपत्रिकेमध्ये दोन हजार बावीस तेवीसच्याच बऱ्याच घटना विचारलेल्या आहेत.
ही लॉजिक नंबर एक. त्याच्यामुळे त्यावेळेला ही करंट अफेअर असेल दोन हजार बावीस तेवीसला ज्या वेळेला या व्यक्तीने करंट अफेअर आयोगाला दिले असतील त्याच्यासाठी. ठीक आहे. मग महाराष्ट्राच्या ॲडव्होकेट जनरलची त्यावेळी नुकतीच नेमणूक केलेली होती, त्याच्यामुळे हा प्रश्न त्या व्यक्तीने त्यावेळेला तयार केला असेल. हा भाग क्रमांक एक. भाग क्रमांक दोन, सध्याच्या गेल्या कालखंडामध्ये दीड दोन वर्षापूर्वी जे महाराष्ट्रामध्ये राजकीय नाट्य घडून आलं, येत्या लक्षात, या राजकीय नाट्यामध्ये सरकारची भूमिका वगैरे मांडण्यासाठी ॲडव्होकेट जनरल हे भूमिका मांडताना दिसतात सुप्रीम कोर्टामध्ये, येत्या लक्षात. त्याच्यामुळे त्यावर प्रश्न विचारलेला अँगल एक असू शकतो. पुढचा तिसरा अँगल या, या ठिकाणी असं सांगता येईल की मुंबई उच्च न्यायालयाची जी सध्याची जागा आहे ती रिक्त करणं आणि त्यांना नवीन जागा अलोकेट करणं याच्यासाठी सध्या सुप्रीम कोर्टापासून आदेश सूचना जारी होत आहेत. त्याच्याकरता ॲडव्होकेट जनरल त्या ठिकाणी महाराष्ट्राची भूमिका मांडताना दिसतात किंवा त्या कार्यामध्ये महत्त्वाची रोल प्ले करताना दिसतात. म्हणून हा प्रश्न. आता ॲडव्होकेट जनरल हे पद आहे, ठीक आहे, ॲडव्होकेट जनरल हे पद आहे, त्याच्यामुळे आपल्याला येते लक्षात, ॲडव्होकेट जनरल हे पद आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्या संदर्भातलं पॉलिटीचे कॉन्सेप्ट आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहे. ओके. त्याच्यानंतर दोन हजार बावीस तेवीसला जर हे प्रश्न सेट करत असतील तर दोन हजार चोवीसला पुढच्याच वर्षी लोकसभा होत्या, म्हणजे चालूच्या वर्षी, येत्या लक्षात. त्याच्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकी संदर्भात महाराष्ट्राचा राजकीय दृष्टिकोन किंवा जागा मतदारसंघ विचारात घेता हा प्रश्न तयार केला असेल. ज्या एकाच प्रश्नामध्ये लोकसभेचं पण जागा विचारून घेतला, राज्यसभेचं पण जागा विचारून घेतल्या आणि लोकसभेमध्ये ज्या एकूणातला अठ्ठेचाळीसमध्ये किती मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी म्हणजे शेड्यूल ट्राईबसाठी एस टीसाठी राखीव आहेत हे विधानं करून एक जॉईंट प्रश्न तयार करण्यात आला. त्याच्यानंतर भारताची राज्यघटना तयार करण्यासाठी जी योजना होती कॅबिनेट मिशनची, तिने कोणत्या वर्षी दिवशी त्यांचा अहवाल प्रसिद्ध केला, ती योजना प्रसिद्ध केली, येते लक्षात. हा एक बेसिक भाग आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो भारतीय राज्यघटनेची पार्श्वभूमी, history historical background of the Indian constitution, त्याच्यामधला हा महत्त्वाचा भाग आहे. M P S C प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये एक प्रश्न हा विचारत आहे, historical background of the Indian constitution. याच दरम्यान दोन हजार बावीस तेवीसचेच हे प्रश्न आहेत. त्याचं पुढचं उत्तम उदाहरण भारतीय संविधानात नमूद केलेला लोकसेवा आयोगासंदर्भातल्या तरतुदी विचारलेल्या होत्या, कारण की त्यावेळेला किशोरराजे निंबाळकर हे माजी अध्यक्ष होते. हे किशोरराजे निंबाळकरांचा कार्यकाळ संपून नवीन महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्षांची अध्यक्षांची नेमणूक केली गेलेली आहे, जे माजी I P S अधिकारी आहे, येते लक्षात. त्याच्यामुळे त्याच्यावरचा प्रश्न त्यावेळेच्या या पॉलिटिकलचे प्रश्न तयार करणाऱ्यांनी केलेला होता. हा अँगल परफेक्ट या ठिकाणी बसतो. त्याच्यानंतर वैज्ञानिक प्रगतीमुळे व्यापार उद्योगधंद्यांची वाढ होऊन होऊन शहरी समुदायात आर्थिकदृष्ट्या नव्याने उदयास आलेला वर्ग म्हणजे काय? जो नेहमी गाजतो मध्यमवर्गीय, मध्यमवर्गीय, येते लक्षात? हा शब्द त्या अँगलनी ती कॉन्सेप्ट विचारलेली आहे. आता तसं पाहायला गेलं तर हे जनरल एक आबडधोबड अंदाज म्हणूया आपण त्याला. तो तसा मी प्रश्न पाहिल्या पाहिल्या मला जो वाटला तो मी तुम्हाला सांगितला. मात्र सिलेबसकडे पाहताना आपल्याला एक असं दिसतं की आधुनिकीकरण हे जे या परीक्षेसाठी टॉपिक दिलेला होता सिलेबसमध्ये त्याच्या अनुषंगाने हा प्रश्न आहे. तसाच प्रश्न हा पुढचा आहे, खालीलपैकी कोणते विधान, त्याच्यामध्ये अलुतेदार बलुतेदार याचे स्टेटमेंट विचारलेले आहेत. आता याचा परफेक्ट अँगल असा आहे की मराठा आरक्षण आणि त्यातल्या त्यात जे आरक्षणाचं आंदोलन केलं सुरू आहे मनोज जी जरांगे यांच्याकडून, त्यांच्याकडून जो हट्ट असा आहे की ओबीसी अंतर्गत आरक्षण पाहिजे. आता ओबीसी सिद्ध करण्यासाठी जे जमा कागदपत्र लागतात, येते लक्षात, शासकीय दरबाराच्या नोंदी लागतात, दरबारातील नोंदी ज्या लागतात त्याच्याकरता त्या शासकीय दरबारातल्या इतिहासपूर्ण नोंदी म्हणजे अलुतेदार बलुतेदार वगैरे हे आहे, त्याच्याकरता हा अँगल या ठिकाणी बसतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे आधुनिकीकरणावरचा सिलेबसला पॉईंट होता, त्याच्यावर हा प्रश्न पुढचा विचारलेला आहे. त्याच्यानंतर भारतीय शास्त्रज्ञ आणि संशोधन क्षेत्रातील कार्यांचा जोडा विचारलेला आहे. आता जनरली पी वाय क्यूज ज्या वेळेला तुम्ही बघतात त्यावेळेला असे प्रश्न एक वर्षाआड किंवा कंटिन्यू आयोगाने भूतकाळात विचारलेले आहेत. पण सोबतच हरित क्रांतीसाठीचा मुद्दा आता चर्चेत आलेला आहे, कारण की मिनिमम सपोर्ट प्राईस किंवा किमान आधारभूत किमतीची ही जी मागणी लॉकडाऊनपासून किसान आंदोलनापासून आणि त्या एम एस पीला कायद्याचं पाठबळ द्यावं हा जो हट्टहास पंजाबकडच्या हरियाणाकडच्या त्या शेतकऱ्यांपासून बऱ्याचशा संघटनांनी लावून धरलेला आहे, तर स्वामीनाथन आयोग लागू करावा ही काही गॅपनी उठणारी मागणी असते. त्याच्याकरता हरित क्रांती आणि स्वामीनाथन या अँगलनी ही जोडी विचारलेली असू शकते. गेल्या कालखंडात महाराष्ट्रातली दूध उत्पादनाचे समस्या डोळ्यासमोर मांडल्या होत्या विरोधकांनी आणि त्याच्यामुळे दुधाचे दर वाढवावे याच्याकरता रस्त्यावर आंदोलनं पण करण्यात आलेली होती. त्याच्यामुळे दुग्ध विकासासाठी पण वर्गीस कुरियन वगैरे यांच्यासारखं विचारलं असेल. अणुऊर्जेच्या संदर्भात पण चर्चा आहे. चांद्रयान तीन आहे, आदित्य एल वन आहे, भारताचं भविष्यातलं स्वतःचं स्पेस स्टेशन करण्याची महत्त्वाकांक्षा असेल याच्याकरता अंतराळ वगैरे, म्हणून याचे जे प्रमुख शास्त्रज्ञ आहे त्याच्या संदर्भातली जोडी विचारली गेलेली आहे. परत दुय्यम आधुनिकीकरण तो त्याचा मुद्दा वेगळा. पुढचा मुद्दा आहे महाऊर्जा अटल सौर कृषी पंप योजना दोन साठीचे लाभार्थी. आता हा मुद्दा इकॉनॉमी संदर्भातला आहे. इकॉनॉमी संदर्भातला हा मुद्दा असल्यामुळे त्याच्यामध्ये हा मुद्दा पूर्णपणे स्पष्टपणे सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजे त्याला तुम्ही म्हणू शकतात शाश्वत विकास. येतंय लक्षात? हा जो शाश्वत विकास आहे या शाश्वत विकासामध्ये ऊर्जा, आता ऊर्जेमध्ये सौर ऊर्जा येतंय लक्षात. आता या सौर ऊर्जेसंदर्भातली योजना, आता तुम्ही जर असं तुम्ही या ठिकाणी कॉन्सन्ट्रेट केलं तर तुम्हाला प्रत्येक मुद्द्यावर प्रश्न भूतकाळामध्ये विचारलेले आहेत एम पी एस. कधी शाश्वत विकासावर विचारलेला आहे, कधी ऊर्जेच्या वेगवेगळ्या प्रकारावर विचारलेला आहे. आता सौर ऊर्जेबद्दल विचारला, आता सौर ऊर्जेबद्दल योजनेबद्दल विचारला. आता सौर ऊर्जेबद्दल योजना विचारली, मात्र ती कृषी संदर्भातली विचारलेली आहे, म्हणून त्याच्या संदर्भातले लाभार्थीचे निकष विचारलेले आहे या ठिकाणी. तो गाजणारा मुद्दा आहे. येत्या लक्षात? मगाशीच मी सांगितलं चांद्रयान तीन यशस्वी झालं, आदित्य एल वन यशस्वी झालं. या ज्या वेळेला यशस्वी झाला त्याचा बेस जर आपण पाहिला तर त्यावेळेला हा ग्रह संबंधित सूर्य पृथ्वीपासून किती अंतरावर आहे, चंद्र पृथ्वीपासून किती अंतरावर आहे, मग एवढं अंतर कापण्यासाठी कोणतं यान लागतं, कोणते रॉकेट लॉन्चर्स लागतात, हे चर्चा वर्तमानपत्रामध्ये वगैरे येत असतात. आणि भारताचं तंत्रज्ञान आता कोणत्या लेवलचं डेव्हलप झालेलं आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न बेसिक आहे. मात्र हा प्रश्न बघा कसा फिरवून विचारलेला आहे यावेळेला आयोगाने. जनरली प्रश्न आतापर्यंत कसा विचारला गेला, खगोलीय दोन ग्रहांमधलं अंतर कशामध्ये मोजलं जातं, तर त्याचं उत्तर होतं प्रकाश वर्ष. मात्र प्रकाश वर्षामध्ये का मोजलं जातं, आता का व्हाय हा प्रश्न आयोगाने आपल्याला विचारलेला आहे. त्याच्यामुळे हा थोडा डिफरन्शियल क्वेश्चन आहे. मी तुम्हाला रिसोर्स सांगितला, चांद्रयान तीन, आदित्य एल वन किंवा येते भा भारताचे मिशन. भारतात सौर ऊर्जेचा वापर वाढवण्यासाठी कोणत्या वर्षी जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय सोलर मिशन सुरू करण्यात आलं? आता जवाहरलाल नेहरू म्हटल्यानंतर विरोधी पक्षाचं नाव आहे किंवा सध्याचं सरकार फक्त प्रधानमंत्री वगैरे आवास योजना त्यांच्या नावांना भर देतं आणि जे गांधीकालीन नावं आहे त्यांना खोडण्याचा प्रयत्न करतं. त्याच्यामुळे निश्चितच सतरा दोन हजार चौदापासून नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, त्याच्यामुळे सतरा उत्तर येणार नाही, बावीस येणार नाही. दोन हजार चौदाला सरकार बदललं, दोन हजार चौ चौदाला सरकार बदललं असेल तर मग तेराला लगेच आदल्या वर्षी त्यांनी हे केलेलं असेल का, तर नाही, ही त्याच्यापेक्षाही जुनी योजना आहे. म्हणजे कॉमन सेन्स असा आहे की दोन हजार तेरा पूर्वीची योजना असेल, मग त्याच्यामध्ये एकच आकडा दिसतो तो म्हणजे दोन हजार दहा. ठीक आहे. आता याही ठिकाणी सोलर एनर्जी मिशन, भारताचा सोलर ऊर्जा प्रकल्पाबद्दल आपल्याला प्रश्न विचारला गेलेला आहे. परत त्या ठिकाणी सस्टेनेबल डेव्हलपमेंट आणि त्यातल्या त्यात एनर्जी हा मुद्दा आपल्या ठिकाणी महत्त्वाचा ठरतो, म्हणून हा प्रश्न विचारला गेलेला आहे. खालीलपैकी कोणतीही गोष्ट वैज्ञानिक विचारसरणीच्या मार्ग मार्गातील अडथळा, कार्यकारण भाव सायंटिफिक अप्रोचच्या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. येत्या लक्षात, तेच अप्रोच तुम्हाला या ठिकाणी पुढे वेगळ्या वेगळ्या प्रश्नामुळे याच्यामध्ये कार्यकारण भाव नाही, सॉ सांगायचं तात्पर्य म्हणजे तो का विचारलेला आहे हे कारण माझ्याकडे नाही.
पुढचा प्रश्न आहे, मे एकोणावीसशे सहासष्टमध्ये भारत सरकारने उद्योगांमध्ये आयात निर्यात धोरण उदार किंवा शिथिल का केलं? येत्या लक्षात. आता एकोणावीसशे <clears throat> शिथिल केलं, एकोणावीसशे सहासष्टला भारताची आर्थिक परिस्थिती पूर्णपणे खालावलेली होती, भारत पूर्णपणे भिकेला लागलेला होता. त्याची वेगवेगळी आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय कारणं तुम्ही पंचवार्षिक योजना ज्या वेळेला अभ्यासता त्यावेळेला तुम्हाला लक्षात आलेल्या असतील. या ठिकाणी कॉन्सेप्ट अशी आहे की त्यावेळेला आपल्याला पैशांची गरज होती, त्याच्यामुळे आपण उदारीकरणाचं धोरण काही उद्योगांसाठी स्वीकारलेलं होतं. मात्र ते नंबर ऑफ उद्योग किती, येते लक्षात, नंबर ऑफ बिझनेसेस इंडस्ट्रीज किती, हा आकडा या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. हा फॅक्च्युअल डेटा जरी वाटत असला तरी तुम्हाला या फॅक्ट्स मागे काय आहे, खूप मोठी कॉन्सेप्ट आहे. आणि कोणती कॉन्सेप्ट आहे, त्यावेळेला आपल्याला इंडियन करन्सीचं डिव्हॅल्युएशन करावं लागलेलं होतं, भारतीय रुपयाचं अवमूल्यन करावं लागलेलं होतं. येत्या लक्षात, त्या अवमूल्यनाचं पासून बाहेर निघण्यासाठी आपल्याला आंतरराष्ट्रीय पातळीवरून ज्या वेळेला मार्गदर्शन करण्यात आलं त्या मार्गदर्शनाच्या आधारे आपण आयात निर्यातीचं धोरण उदार केलेलं होतं आणि ते नंबर ऑफ आपल्याला विचारलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये परत बघा, तुम्हाला सांगितलं की पुढे येणारच हे प्रश्न, जुने प्रश्न म्हणजे प्रश्न जुने आहेत, झाली जरी पेपर दोन हजार चोवीसला अठरा ऑगस्टला असली तरी त्या प्रश्नपत्रिका ज्या वेळेला प्रिपेअर झाली त्यावेळेची आकडेवारी ही बावीस तेवीसचीच आहे मॅक्झिमम. आता बावीस तेवीसचा जो केंद्राचा अर्थसंकल्प होता त्याच्यामध्ये पंचवीस वर्षासाठीचा जो आराखडा प्रगतीचा मांडण्यात आला त्या ठिकाणी कोणते प्रायोरिटीज अग्रक्रम डिसाईड करण्यात आले त्याच्या संदर्भ म्हणजे पंचवीस वर्ष म्हणजे यावेळेला लाँग टर्म एम काय ठेवण्यात आलं हा प्रश्न पंचवीस वर्षाच्या अँगलने आपल्याला विचारलेला आहे असं या ठिकाणी स्पष्ट दिसतं. प्रधानमंत्री जनधन योजना ही एम पी एस सीची आवडतीची योजना आहे. त्या दर परीक्षेला किंवा प्रिलियमला याच्याबद्दलचा प्रश्न असतो. वित्तीय समावेशन आहे, याच्याबद्दल अडचणच नाही. अ हे बरोबर आहे, मात्र निवडायचं चूक आहे. येते लक्षात. अ चूक आहे का? नाही, अ बरोबर आहे. मग अ कशा कशात आहे? एक आणि तीनमध्ये आहे. येते लक्षात. वरीलपैकी कोणतेही चूक नाही, म्हणजे याच्याबद्दल संदिग्धता असू शकते, मात्र एक आणि तीन तो उत्तर नसेलच. येते लक्षात. त्या अँगलनी आपल्याला हे प्रश्न सोडवायचे आहे. त्याच्यासोबत आपल्याला या ठिकाणी भारतीय रिझर्व्ह बँकेची भूमिका स्पष्ट आहे सेवा क्षेत्रीय दृष्टिकोनासाठी. टिंबटिंब ही बँक जिल्हा मध्यवर्ती बँक, रिझर्व्ह बँक तसेच नाबार्ड यांच्यातील दुवा म्हणून काम करते. आता या ठिकाणी तुम्हाला स्टेअर्स माहिती पाहिजे. आर बी आय सोबत नाबार्ड, त्याच्यानंतर तुमची राज्यातली राज्य सहकारी बँक आणि त्याच्यानंतर तुमची जिल्ह्याची मध्यवर्ती बँक. मग त्याच्यामध्ये मधली कोणती येते तर ती तुम्हाला या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी क्रोनॉलॉजिकल ऑर्डर तुम्हाला माहीत आहे का, हा प्रश्न तुम्हाला का विचारलेला आहे याच्या संदर्भात महत्त्वाचे आहे. आता हा जो वरचा प्रश्न होता तो तुम्हाला सांगितला की लाँग टर्म अँगलने तुम्हाला पंचवीस वर्षाचं नियोजन सांगितलेलं आहे. ठीक आहे, लाँग टर्म अँगल या ठिकाणी का विच विचारला हा प्रश्न, कारण की दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत जे नवीन उद्दिष्ट, नवीन विकसित भारतचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे त्या अँगलने हे पंचवीस वर्षाचं ठेवलं म्हणून हा प्रश्न विचारला. हा प्रश्न का विचारला, प्रधानमंत्री जनधन योजना आणि त्या ह्याच्यातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं असणारं सरकार हे या मुद्द्याला प्रचारामध्ये वापरतं आहे किंवा प्रचारामध्ये वापरलेलं होतं. कोणत्या प्रचार, लोकसभा दोन हजार चोवीसच्या. कशा करतास सामान्य नागरिकाचं आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण झालेलं आहे म्हणून हा प्रश्न विचारला गेला. त्याच्यानंतर सहकार खातं हे गेल्या कालखंडापासून गाजतं आहे. या सहकार खात्याचे केंद्रीय पातळीवर नवीन मंत्रालय तयार करण्यात आलं. पहिले मंत्री अमित शहा हे त्याचे होते. मग त्या अँगलने त्या सहकार नियमामध्ये बदल करण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला गेला. द्विपक्षीय आणि प्रादेशिक स्तरावर म्हणजे रि रिजनल लेव्हलला भारतीय व्यापार वाढविण्याच्या उद्देशाने बावीस तेवीस या काल कालावधीत टिंबटिंबसोबतच्या भारताचा व्यापार करार अंमलात आले. आता बघा, प्रश्न इथपर्यंत खूप चांगला आहे, घात करतो इथं. किती करार झाले असं नाही विचारलं, किती एक्झिक्यूट झाले हा प्रश्न विचारलेला आहे. येत्या लक्षात तर आपल्याला दिसतं यू ए बद्दलचा एक्झिक्यूट झालेला दिसतो, ऑस्ट्रेलियाबद्दलचा एक्झिक्यूट झालेला दिसतो. माहिती मधली माहिती तुम्हाला काढावी लागेल. म्हणजे का कशा अँगलने प्रश्न विचारला, कारण की भारताची इकॉनॉमी एक ट्रिलियन डॉलरपासून तीन ट्रिलियन डॉलरपर्यंत गेली आणि त्याच्या बियॉन्ड भारताची इकॉनॉमी प्रवास करते आहे, हे जागतिक पातळीवरून सिद्ध झालेलं आहे. बट पण मुद्दा असा आहे की ती डोमेस्टिक हिच्याने नाही झालेली, ती इंटरनॅशनल ट्रेडमुळे झालेली. तर ट्रेडमुळे हा प्रश्न आलेला आहे, यामध्ये काही शंकाच नाही. त्याच्यानंतर भारतासारख्या विकसनशील देशाचा एक महत्त्वाचा मुद्दा राहिलेला आहे महागाई किंवा भाववाढ, किंवा त्याला पर्यायी नाव आहे दुसरं किंमतवाढ. ठीक आहे, एकोणावीसशे एक्कावन्नपासून विचारलं, त्याच्यामुळे दचकून जायचं कारण नाही. भारतातील महागाई किंमतवाढीसाठी खालीलपैकी कोणते मागणी प्रेरित घटक कारणे, म्हणजे डिमांड पुल, येत्या लक्षात, डिमांड पुल मागणी प्रेरित म्हणजे मागणीच्या बाजूने प्रभाव टाकणारे आणि महागाईला कारणीभूत असणारे असे कोणते आहे? तर त्यामध्ये महत्त्वाचा असतोच तो काळा पैसा. येत्या लक्षात. आणि तुम्हाला दिसेल की हे कॉमन उत्तर प्रत्येकाला माहीत असतं, त्याच्यामुळे क यांनी सगळ्या ह्याच्यात दिलेलं आहे. येत्या लक्षात. त्याच्यामुळे सरकारी खर्चात वाढ, येत्या लक्षात, असे मुद्दे तुम्हाला कोणत्या कॉन्सेप्टनी जोडून घ्यायचे? मागणी प्रेरित. म्हणजे त्या ठिकाणी दोन घटक असतात, मागणीच्या बाजूने काम करणारे आणि पुरवठ्याच्या बाजूने काम करणारे. येत्या लक्षात. आणि तुम्हाला ही कॉन्सेप्ट क्लिअर आहे का एवढं चेक करायचं, या आकड्याशी काही देणं घेणं नाही आहे. येत्या लक्षात. पुढचा मुद्दा आहे राजकीय राजकोषीय तुटीतून व्याजदेय रक्कम वजा करता जी शिल्लक राहते त्याला काय म्हणतात? येत्या लक्षात. आता ही जी तुटीची संकल्पना आहे, डेफिसिटची संकल्पना आहे, त्यावेळेला भारताचा अर्थसंकल्प किंवा विकसनशील देशाचा अर्थसंकल्प, राज्याचा अर्थसंकल्प हा नेहमी कसा असतो? तुटीचा अर्थसंकल्प असतो. त्याच्यामुळे ह्या तुटीच्या संकल्पना, प्राथमिक तूट, अर्थसंकल्पीय तूट, राजकोषीय तूट, महसुली तूट, भांडवली तूट ह्या माहिती असल्या पाहिजे. त्याच्यामुळे दरवेळेला ही डेफिनेशन बेसवरचा प्रश्न आहे. ज्याला डेफिनेशन माहिती आहे, ज्याला त्याचं फॉर्म्युला माहिती आहे, सूत्र माहिती आहे, त्याला याचं उत्तर लगेच देता येईल. पुढचा आहे परत भाववाढीवरचा बाह्य व्यापारावर कोणता परिणाम होतो? येत्या लक्षात. आता ज्या वेळेला भाववाढ होते त्यावेळेला देशांतर्गत वस्तू आणि सेवांच्या किमती वाढतात. त्या तुमच्या देशातल्या किमती वाढल्या म्हणजे त्या विदेशातली फॉरेन कंट्रीजला त्या वस्तू स्वस्त होती की महाग होतील? महाग होतील. तर मग त्या महाग वस्तू हे लोक विकत घेतील का? नाही. विकत नाही घेणार म्हणजे आपला एक्सपोर्ट काय होईल? कमी होईल. एक्सपोर्ट कमी होईल म्हणजे निर्यातीत घट होते, म्हणजे निर्यातीत वाढ होणार नाही. वरीलपैकी सर्व येणार नाही, निर्यातीत घट होते, मात्र आयातीत वाढ होईल का? संदिग्धता आहे. येतंय लक्षात. त्या अँगलने तुम्हाला हा प्रश्न विचारला गेलेला आहे की भाववाढ होते आहे, मात्र भाववाढ ही कोणत्या याची होते? तुमच्या डे टू डे जीवनावश्यक वस्तूच्या याची होते आहे की कोर इन्फ्लेशन आहे, महत्त्वाच्या इंडस्ट्रीच्या संदर्भात आहे, त्याबद्दल भाव भाष्य करणं हे महत्त्वाचं आहे. हा प्रश्न थोडा कॉन्सेप्च्युअल इनकम्प्लीट आहे. खालीलपैकी विधाने विचारात घ्या. परत अँगल कोणता आहे? दोन हजार बावीस तेवीसचं जुनं आकडेवारी आहे. वनस्पती तेलावरील आयात बिल इतकं झालं तितकं झालं का हा प्रश्न विचारला तर त्याच्याकरता आपल्याला थोडी ही बातमी बघावी लागते. दिवाळीच्या वेळेला पेपर लोकसत्ताला आले, दिवाळीत खाद्यतेल स्वस्त गृहिणींना दिलासा. त्याच्याकरता आयातीचं सिक्वेन्स काय होती त्याच्याकरता तुम्हाला अशा प्रकारच्या बातम्या माहीत असणं किंवा तुमच्या नोट्सचा भाग असणं गरजेचं आहे. ती बातमी विचारली जात नाही, त्या बातमीवर आधारलेले असे प्रश्न विचारले जातात किंवा स्टेटमेंटच्या स्वरूपात. ठीक आहे. आणि असाच प्रकारचा प्रश्न भूतकाळात एम पी एस सीने विचारलेला आहे. त्याच्यामुळे P Y Qs are the most important to give you the directions, तुम्हाला दिशा देण्यासाठी खूप महत्त्वाचे आहात. परत ते आता भाववाढीचे कोअर कॉन्सेप्ट झाले. आता निर्देशांकावर प्रश्न आले. त्या निर्देशांकामध्ये दोन निर्देशांक कशाचे? इन्फ्लेशन मोजण्याचे. मग ते इन्फ्लेशन मोजण्याचे दोन निर्देशांक कन्झ्युमर प्राईस इंडेक्स आणि होलसेल प्राईस इंडेक्स, म्हणजे ग्राहक किंमत निर्देशांक आणि घाऊक किंमत निर्देशांक. त्याच्यापैकी ग्राहक किंमत निर्देशांकावर चलनवाढीचे खालीलपैकी कोणते घटक आहेत त्याच्यावर प्रश्न विचारला गेला. येत्या लक्षात, म्हणजे इंडेक्स ज्याला तुम्ही म्हणतात त्या इंडेक्सवर प्रश्न विचारले गेलेले आणि तो इंडेक्स ज्या कंपोनंटनी तयार होतो ते मायक्रो कंपोनंट या ठिकाणी दिलेले आहेत. ओके, आता अपॉइंटमेंट्सबद्दल युनायटेड नेशन्सच्या आमसभेमध्ये अध्यक्षाची कोणाची निवड करण्यात आलेली होती, येत्या लक्षात. हा फॅक्च्युअल आहे अपॉइंटमेंटबद्दलचा, कारण की ती चालू घडामोडी आहे, वन लाईनर आहे. त्याच्यानंतर पहिलं ग्रीन हायड्रोजन पॉलिसी कोणी केली, तर असे हे फॅक्ट्स आहे, याच्यामध्ये काही कॉन्सेप्ट नाही, ते रिसेंटली झालेले आहे त्याच्यामुळे विचारलं गेलेलं आहे. येत्या लक्षात. त्याच्यानंतर गोल्ड टायर हा दर्जा प्राप्त करणारा पहिला देश कोणता आहे, हे ऑडमॅन प्रश्न आहे, there is no reason. येत्या लक्षात. डेंटल डिसिजेसच्या संदर्भामध्ये देशामध्ये रुग्ण वाढत आहेत, त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनाने स्वच्छ मुख अभियान सुरू केलं दोन हजार बावीस तेवीसला. त्याच्यामुळे याच्या संदर्भातलं सचिन तेंडुलकरांची नेमणूक करण्यात आली. मात्र याच्या मागचं कारण लक्षात घ्या, या ठिकाणी डेंटल डिसिजेस हे वाढलेले आहेत, त्याच्यामुळे हे अभियान आहे. येते लक्षात. आणि त्या अभियानासाठी हा सदिच्छा दूत आहे. येते लक्षात. त्याच्यामुळे कॉन्सेप्ट पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, कारण मी तुम्हाला त्या ठिकाणी स्पष्ट केलं. ओके, पुढचं आहे मराठी नाट्य परिषदेचं अध्यक्षपद. आता मराठी नाट्य परिषदेची निवडणूकच मुळात गेल्या कालखंडामध्ये वादग्रस्त ठरलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याचं अध्यक्षपदी कोण येईल याची सगळ्यांना उत्सुकता होती. त्या त्याच्यामध्ये नेमणूक झाली प्रशांत दामलेंची, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला गेला. तेवीसचाच प्रश्न आहे, चोवीसचं विचारलेलं नाही. म्हणजे तुम्हाला किमान एक ते दीड वर्ष भूतकाळातल्या चालू घडामोडी करणं अपेक्षित आहे. जुलै दोन हजार तेवीसमध्ये भारत आणि मंगोलियाचा जो द्विराष्ट्रीय जॉईंट एक एक्सरसाइज झालेली होती त्याचं नाव काय आहे, तर नोमॅडिक एलिफंट हे त्याचं नाव होतं. मात्र सांगण्याचं तात्पर्य, ज्यावेळेला लष्करी सराव होता त्यावेळेला ते विचारलेच जातात, त्याच्यामुळे सगळे पाठ करून जायचे, त्याचे काही टेन्शन नाही. आरोग्य मैत्री हे एडक्यूब म्हणजे अशा प्रकारचं काही टेक्नो इनोव्हेटिव्ह जर कुठं भारतात सुरू झालेलं असेल तर त्याच्या संदर्भात प्रश्न येतोच. येत्या लक्षात. Nehru memorial museum and library सोसायटीचे बदललेले नवीन काय, आता याच्याबद्दल वाद झालेला होता. येत्या लक्षात. याच्या याच्या संदर्भात वाद झालेला होता, कॉन्ट्रोवर्सीज होती, कारण की भूतकाळातल्या परिचित नामांकित लोकांचं नाव बदलण्याचा सपाटा नरेंद्र मोदींनी लावलेला होता. त्याच्यामुळे याचं नाव बदलू नये किंवा जे बदललं त्याच्या संदर्भात द्रौपदी मुर्मूंनी अध्यादेश काढला दोन हजार तेवीसला. येते लक्षात? त्याच्यामुळे हे चर्चेत होतं, त्याच्यामुळे हे चर्चेत आलं, त्याच्यामुळे हा प्रश्न तुम्हाला मला विचारला गेला. त्याचं नाव प्राईम मिनिस्टर्स म्युझियम असं नवीन करण्यात आलेलं आहे. आता त्याचा पहिला मुद्दा, आता वाद काय होता तर नामांतराचा वाद नव्हता, तर वाद होता त्याचा मालकी हक्कावरून. येते लक्षात की ते मालकी हक्क कोणाचं, येते लक्षात? त्याच्यावरून सोनिया गांधी आणि त्यांच्या परिवाराला नोटीस बजावण्यात आलेली आहे भूतकाळामध्ये. पॉईंट नंबर एक. पॉईंट नंबर टू, हा कॉन्ट्रोवर्शियल मुद्दा असा आहे की ती नवीन पार्लमेंटची उद्घाटन झालं सेंट्रल विस्टा प्रोजेक्टचं, त्याच्यामधला हा एक भाग आहे महत्त्वाचा. येते लक्षात? त्याच्याकरता त्यावर हा प्रश्न विचारलेला असू शकतो. एक one of the angle is that. खालील विधाने लक्षात घेऊन योग्य पर्याय निवडा. आता धनंजय चंद्रचूड वगैरे हे आता यांची अपॉइंटमेंट नेहमी वादग्रस्त राहते, कारण की कॉलेजियम पद्धती ब्रोकडाऊन करण्यासाठी दोन हजार चौदा ते सोळा दरम्यान नरेंद्र मोदींनी प्रयत्न केले होते, मात्र ते अयशस्वी ठरले. ठीक आहे. त्याच्यानंतर चंद्रचूड आणि भूतकाळातले जे यू यू ललित होते त्यांनी जे निर्णय दिले सर्वोच्च न्यायालयाकडून ते काही प्रमाणात सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करणारे होते. त्याच्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या या प्रमुख अधिकारी पदाबद्दल प्रश्न विचारलेला असू शकतो. It may be possible, हा त्याचा एक अँगल आहे. येत्या लक्षात? आता अशा प्रकारच्या ज्या बंद्या असतात त्याच्यावर फॅक्च्युअल जे तुमच्या वाचनात आलेलं असेल तर याचं उत्तर there is no concept, या ठिकाणी कॉन्सेप्ट नाही किंवा रिसोर्सेस नाही. पाराक्वॅट या रसायनावर कोणी बंदी घातली. ठीक आहे. या पन्नास प्रश्नांचं विश्लेषण या भाग एकमध्ये आपण केलेलं आहे. Thank you very much. आणि एक रिक्वेस्ट अशी आहे की तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, सबस्क्राईब करा. Shivay Academy या नावानेच आहे. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.